लवंगी येथील ग्रामदैवत श्री लगमव्वा देवी यात्रा महोत्सवास प्रारंभ. दक्षिण सोलापूर तालुक्यातील लवंगी येथील ग्रामदैवत श्री लगमव्वा देवी यात्रेस आज शनिवार दिनांक वीस एप्रिलपासून प्रारंभ होत असून विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी आठ वाजता गावातून भव्य पालखी मिरवणूक, सकाळी दहा वाजता श्री कचरायमुत्या गायन संघ सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट, मुख्य गायक आनंदांना व श्री धुळेश्वर गायन संघ धुळी शिरवळ, तालुका अक्कलकोट, मुख्य गायक ज्योतप्पा मार्यरू यांचे डोळ्ळीन पदगळू कार्यक्रम. रात्री श्री बसवेश्वर नाट्यसंघ जमखंडी यांचे सुंदर सामाजिक नाटक बडवंतंगी बल जानी अर्थात धर्मदारी बिट्टीला सादर होणार आहे. तरी या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन श्री लगमव्वा देवी पंच कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे.